काय झालं बाळा, आज पुन्हा हार मानण्याचा विचार करतोयस? डोळ्यांत पाणी आणून स्वतःलाच विचारतोयस ना की माझं नशीबच का एवढं कठीण आहे? आज तुला रडताना बघून मला राहवलं नाही म्हणून तुला हे सांगायला आलोय की ज्याला तू तुझा शेवट समजतोयस ना, ती तर तुझ्या यशाची फक्त सुरुवात आहे. अरे, लोकांच्या प्रगतीचे इमले बघून स्वतःचं छोटं घरकुल पाडण्याची भाषा का करतोस? तुला काय वाटतं मी तुला विसरलोय? नाही बाळा, मी तर तुझ्या त्या प्रत्येक रात्रीचा साक्षीदार आहे जेव्हा तू उशीवर डोकं ठेवून गुपचूप रडला होतास. तुला वाटतंय की तुझं आयुष्य थांबलंय, पण बाळा विसरू नकोस की शांत पाणी नेहमी खोल असतं. तुझ्या आयुष्यातली ही शांतता म्हणजे एका मोठ्या वादळापूर्वीची तयारी आहे. बाळा, तू जेव्हा म्हणतोस ना की सगळ्यांचं चांगलं होतंय, माझं का नाही, तेव्हा मला हसू येतं. अरे, समुद्राला भरती यायला वेळ लागतो, पण जेव्हा येते तेव्हा ती पूर्ण किनाऱ्याला कवेत घेते. दुसऱ्याचं बघून तू स्वतःचा प्रवास का थांबवतोयस? प्रत्येकाचं घड्याळ वेगळं असतं, कोणी मागे पडलं नाहीये. तू तुझ्या स्वतःच्या वेळेत आहेस. अरे बाळा, विसरलास का? जेव्हा शेतकरी शेतात बी पेरतो तेव्हा ते बी मातीखाली गाडलं जातं. त्याला तिथे अंधारात राहावं लागतं, वरून मातीचा भार सोसावा लागतो. त्या बीजाला वाटत असेल की माझं आयुष्य संपलं, मला मातीत गाडून टाकलं. पण खरं तर ते गाडलं गेलेलं नसतं, तर ते पेरलं गेलेलं असतं. काही दिवसांनी त्यातूनच एक डौलदार वृक्ष बाहेर येतो. तुझं आयुष्यही सध्या असंच मातीखाली दबलेलं वाटत असेल, पण ही माझी तुला पेरण्याची वेळ आहे. भविष्यात तू एक विशाल वृक्ष बनून जगाला सावली देशील. हा संघर्ष तुला वाढवण्यासाठी आहे. तू फक्त कष्ट करत राहा. तुझ्या नशिबाच्या बंद दरवाजावर मारलेली प्रत्येक थाप मी ऐकतोय. तो दरवाजा मी उघडणार आहे, पण जेव्हा तो उघडेल ना, तेव्हा तुला मागे वळून बघण्याची गरज पडणार नाही. लोकांची प्रगती बघून तुझं मन विचलित होऊ देऊ नकोस. त्यांना जे मिळालंय ते त्यांच्या वाटणीचं होतं, पण तुला जे मिळणार आहे ते तुझ्यासाठी मी स्वतः निवडून ठेवलंय. मी तुला साधं द्यायला बसलो नाहीये, मी तुला सर्वश्रेष्ठ देणार आहे. बाळा, लक्षात ठेव, वाघाची दोन पावलं मागे पडली याचा अर्थ तो हरला असा होत नाही. तो एक मोठी झेप घेण्याच्या तयारीत असतो. तू सुद्धा मोठी झेप घेण्यासाठी तयार होतोयस. संकटाच्या लाटा आल्या की घाबरून काय जातोस? लाटा कितीही मोठ्या असल्या तरी त्या समुद्राच्या वर असतात. तळाला कायम शांतता असते. तू माझ्या नामाच्या तळाला येऊन बस. जगाची चिंता सोड. कोणाकडे काय आहे यापेक्षा तुझ्याकडे मी आहे हे लक्षात ठेव. ज्या दिवशी तुला वाटेल ना की आता सगळं संपलंय, आता मार्ग उरला नाहीये, त्या दिवशी फक्त डोळे मीट आणि माझं नाव घे. मी तिथेच उभा असेन तुझा हात धरायला. मी तुला कधीच वाऱ्यावर सोडणार नाही. काळाचा महिमा मोठा आहे, वेळ लागेल, पण तुझं सोनं नक्की होईल. आता डोळे पुस आणि शांत झोप. उद्याचा सूर्य तुझ्यासाठी यशाची नवीन किरणं घेऊन येईल. आणि बाळा, तुला जर माझ्या शब्दांवर पूर्ण विश्वास असेल तर तुझी ती इच्छा आणि माझी शिकवण मनाशी धरून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझं कल्याण होईल. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ.